पौराणिक कथेनुसार महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्व आहे या महिन्यामध्ये दानधर्मही केला जातो बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही मग आपण काय करायचं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलची छोटीशी बॉटल मिळेल ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणीसुद्धा घरी आणू शकता बॉटलमध्ये भरून आणि ते पाणी तुम्ही एक एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालू शकतं नमस्कार सर्वांना मी प्रांजली या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सोबत मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस कधीपासून सुरू होत आहे या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार कधी आहे आणि तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी व्रत करत असाल तर त्याचं उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे हे सर्व तारखेसह तुमच्यासोबत शेअर करणार आहे या वर्षीच्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार संदर्भात तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं ते असं की तुमच्याकडे जर काल निर्णय कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता माझ्यासमोर आता काल निर्णय कॅलेंडर आहे तर त्यामध्ये अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तर रात्र चार वाजून एकोणसाठ मिनिट असं दिलेलं आहे आणि त्यानंतर एकोणीस तारखेला पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि वीस तारखेला सुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे मग बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असं होईल की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे मग या दिवशी उद्यापन करायचं का तर बघा या दिवशी अमावस्या प्रारंभ दिलेला आहे पण तो कधी दिलेला आहे रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटाला म्हणजे अठरा तारखेचे चार वाजून एकोणसाठ मिनिट म्हणजे एकोणीस तारखेची पहाट असणार आहे म्हणजे एकोणीस तारखेला पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी खऱ्या अर्थाने अमावस्या तिथी प्रारंभ होते त्यामुळे अठरा तारखेला आपण उद्यापन करू शकतो अठरा तारखेला अमावस्या येत नाहीये पण ते कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे आणि मग बऱ्याच वेळेला काय आपण ते वाचतो आणि मग बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात आता उदय तिथीनुसार एकोणीस तारखेला अमावस्या तिथी संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र मानली जाणार आहे आणि वीस तारखेला सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी अमावस्या संपत आहे म्हणजे वीस तारखेला सुद्धा थि ती उदय तिथीनुसार असणार आहे वीस तारखेची अमावस्या तिथीसुद्धा सूर्याने बघितलेली आहे म्हणून आपण ती दिवसभर पाळणार आहोत म्हणजे एकोणीस तारखेला पण दिवसभर रात्रभर अमावस्या असणार आहे आणि वीस तारखेला ती अमावस्या सूर्याने बघितलेली म्हणून सुद्धा दिवसभर अमावस्या तिथी मानली जाणार आहे त्यामुळे आपण अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करणार आहोत आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार ला होत आहे पण त्या दिवशी शुक्रवार आहे मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार असून याच तारखेला आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन सुद्धा करायचं आहे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी उत् उत्तम मानला जातो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही तीन रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एकवीस दिवस मध्यरात्री बारा वाजता रोज एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळी पारायण करू शकता स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता नवनाथ पारायण करू शकता गुरुचरित्र पारायण करू शकता भगवद्गीता तुम्ही वाचू शकता किंवा संक्षिप्त श्रीमद भागवत तुम्ही ग्रंथ पारायण करू शकता संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकता म्हणजे ज्या कोणत्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असेल त्या प्रत्येक ग्रंथाचं पारायण या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशी समोर रोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्याला दिवा लावायचा आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज तुळशीला जल अर्पण करायचं आहे तुळशीची पूजा दररोज करायची आहे कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंची सेवा ही तुळशीशिवाय अपूर्ण आहे त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही तुळशीचं सुद्धा पूजन करू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही अकरा एकवीस किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिना दररोज तुम्ही सत्यनारायणसुद्धा करू शकता तुम्ही समजा वर्किंग आहात तुमच्या घरात लहान बाळ आहे किंवा तुम्ही आजारी वगैरे असता आणि सत्यनारायण करण्याची इच्छा असूनही तुमच्या काही पर्सनल अडचणींमुळे तुम्ही करू शकत नाही तर अशा वेळेला संपूर्ण मार्गशीर्ष महिना एक वेळ तुम्ही ठरवा सकाळ दुपार किंवा संध्याकाळ शक्यतो संध्याकाळी प्रदोष काळामध्ये या वेळेमध्ये तुम्ही देवघरासमोर दिवा लावा तुळशीसमोर दिवा लावा आणि फक्त सत्यनारायण कथा दररोज मार्गशीर्ष महिना तुम्ही वाचा किंवा तुम्हाला जर वाचणं शक्य नसेल तर मोबाईलवर एक वेळ ठरवून तुम्ही सत्यनारायण कथा दररोज ऐका बघा याचे तुम्हाला किती छान अनुभव येतात त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही विष्णू सहस्त्र नाम पठन करू शकता दररोज संध्याकाळी दिवे लागणीला देवासमोर दिवा लावा तुळशी समोर दिवा लावा आणि विष्णू नाम तुम्ही पठन करा विष्णू नाम तुम्हाला वाचता येत नसेल तर एक वेळ ठरवून त्यावेळेला ऐका किंवा विष्णू सहस्त्र नामावली म्हणत म्हणत दररोज आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती असते त्यांना दररोज तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही श्री सुक्तम म्हणू शकता महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता व्यंकटेश तोत्र म्हणू शकता तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता विष्णू सहस्त्र नामावली म्हणू शकता वेगवेगळी पारायण करू शकता काहीच शक्य नाही झालं तर आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती आहे त्यावर दररोज अभिषेक करून बाळकृष्णांना एक तुळशी पत्र तर नक्कीच अर्पण करू शकता आता बघा एवढ्या सगळ्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही संपूर्ण महिनाभर केली तरी सुद्धा चालेल नाही काय फक्त कॉमेंट्स करायच्या किंवा आपण दुसऱ्यांना प्रश्न विचारणार मार्गशीर्ष महिना येणार आहे मार्ग महिना आला आहे मी ही सेवा करू का मी ती सेवा करू का मी असं करू का मी तसं करू मी हे करू का मी ते करू हे म्हणण्यातच मार्गशीर्ष महिना निघून जाईल आणि खूप मोठी पूजा मांडणी खूप मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या तरच त्याचे अनुभव येतात असं काही नाही या साध्या सोप्या गोष्टी साध्या सोप्या सेवा जरी आपण केल्या ना तरी सुद्धा त्याचे अनुभव आपल्याला येतात शेवटी काय श्रद्धा भक्ती आणि विश्वास महत्वाचा आहे